अधिकारी रमाकांत पाटील साहेब, लेखाधिकारी शरद पाटील साहेब आणि आपले वाहन चालक सुरेश देशमुख साहेब हे आज रिटायर होत आहेत वयोमानानुसार. तर त्यांच्या सेवा पूर्तीच्या सोहळ्यासाठी आज उपस्थित मान्य शहर अभियंता श्री श्री शारदवाड साहेब, अतिरिक्त शहर अभियंता श्री अरविंद शिंदे साहेब व इतर सर्व कार्यकारी अभियंता, उपअभियंता तर तसंच इतर त्यांचे कुटुंबीय, आजचा आज आपण आपल्या विभागामार्फत त्यांचा सेवापूर्ती सोहळा इथे आयोजित केलेला आहे. मी सर्व आपल्या विभागाच्या वतीनं जे सर्व मान्यवर आज सेवानिवृत्त होत आहेत त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा चिंतितो. त्यांचे उर्वरित आयुष्य हे आरोग्यदायी, आनंदीदायी जावो आणि ते आपापले त्यांना त्यांच्या ज्या इच्छा अपूर्ण असतील ते त्यांच्या इच्छा सर्व पूर्ण होत अशी मी शुभेच्छा व्यक्त हे करतो आणि पुढील कार्यक्रमासाठी मी मान्य शहर अभियंता साहेबांना विनंती करतो.
अतिरिक्त शहर अभियंता श्री संजय खताळ खताळ साहेब, त्याच्यानंतर रमाकांत पाटील साहेब, शरद पाटील, त्याच्यानंतर आपले वाहन चालक देशमुख, सोनवणे, अरे सॉरी, मनोज सोनवणे साहेब जरा
ते जवळ असल्यामुळे नंतर बोलतो. जवळची माणसं उशिरा येतात, जवळची माणसं उशिरा येतात.
सर्वात मनमिळाऊ, सर्वात सर्वात मनमिळाऊ आणि शांत स्वभावाचे आमचे सहकारी श्री मनोज सोनवणे साहेब, त्यांच्याबरोबर आलेले जे काही सहपरिवार आहे, अध्यक्षीय स्थानी शहर अभियंता साहेब, अतिरिक्त शहर अभियंता शिंदे साहेब, माझे सहकारी कार्यकारी अभियंता व उपअभियंता, कनिष्ठ अभियंता, सर्व जमलेले जे काही कर्मचारी वृंद, महिला भगिनी, आज खरं म्हणजे हे मधल्या डिझास्टर पिरियडमध्ये सगळेजण बिझी बिझी असल्यामुळे अशी गळाभेटसारखी हे होऊ शकली नाही सगळ्यांची. परंतु जो कार्यक्रम छोटेखानी आपण ठेवला इथे, तर त्याला माझी जे काय ज्यांनी ज्यांनी कामं केलेत, मला वाटतं बहुतेक लोकांकडे आमचा संपर्क नेहमी चाललेला आहे. तर कनिष्ठ अभियंतापासून ते अतिरिक्त शहर अभियंतापर्यंत, समजा संजय खताळ साहेब असतील किंवा सोनवणे साहेब असतील, हे सगळे जे आलेले आहेत, पाटील साहेब नेहमी, हे दोन्ही अकाउंटंट देशमुखांना तर मी नेहमी बघायचो, ते म्हणजे नेहमी एका महत्त्वाच्या अधिकाऱ्याच्या वाहन चालकावर होते. आम्हाला कधी कधी राऊंड विजिट वगैरे असेल तर आम्ही कधी कधी फोन करायचो, ते आम्हाला सांगायचे इथे बाबा साहेब इथे गेले, तिथे गेलेत, उपायुक्त जे काय प्रशासनाचे. तर अशा करून सगळ्यांची वेळोवेळी जुने असल्यामुळे, पूर्वीपासून चालत आलेले असल्यामुळे त्यांची एक गौरवाचा संबंध झालेला. आज 31 लोक रिटायर्ड होत आहेत, त्याचं त्या अनुषंगाने ही फार मोठी पोकळी तयार झालेली आहे आपल्या इथे महापालिकेत आणि निश्चितपणे याची कमतरता भासेल. सर्व कर्मचारी वृंदाच्या वतीने आणि शहर अभियंता विभागाकडून या सगळे आपले जे कर्मचारी आहेत त्यांना पुढील भविष्य सुखी, समृद्धीचं आणि आनंदीचं जावं, हीच मी हे करून माझे दोन शब्द हे करतो. धन्यवाद.
सगळी जुनी व्यक्ती सगळे आहेत आम्हाला आणि यांच्याकडे पाहिल्यानंतर सुरुवातीपासून आम्हाला एक पॉझिटिव्ह एनर्जी भेटायची. खताळची आणि आमची रिक्रुटमेंट एक वेळेची होती. म्हणजे सांगायचं विशेष म्हणजे कसं की माझे काही मित्र होते, आम्ही डिग्री करून आलेलो होतो एकत्र, तर खताळ पण विजयवरून आला होता, पण खताळच्याच कॉलेजचे डिप्लोमावाले माझे काही मित्र होते, त्यांचं आणि त्यांचं ते नेहमीच कुठल्याही एक्झाम होत्या डिप्लोमाच्या वगैरे काही असायच्या तर ते नेहमी भेटायचे. आणि जेव्हा आमची रिक्रुटमेंट व्हायची तेव्हापासून तो आणि विकास चव्हाण हे दोघे त्या लोकांना नेहमी भेटायचे. आणि जेव्हा पहिल्यांदा त्याची पोस्टिंग झाली, माझ्या अगोदर त्याची 3 महिने पोस्टिंग झालेली होती, तर मला पहिल्यांदा त्या मित्रांकडून खबर मिळाली की बाबा ते आमचे दोघे जण होते ते झालेले आहेत तिथे.
कृपया इकडे लक्ष असू द्या.
त्याच्यानंतर तसंच आता इथे मनोहर सोनावणे साहेब सिनियरच होते, टाउन प्लॅनिंगला वगैरे बऱ्याच दिवस असल्यामुळे त्यांची आम्हाला बऱ्याच गोष्टीमध्ये माहिती मिळायची आणि माहीत पडायचं.
आज विविध अनुसार आपले 31 सहकारी अधिकारी कर्मचाऱ्यांनी सदस्य निवृत्त महानगरपालिकेच्या सेवेतून सेवानिवृत्त होत आहेत.
मी NMCत लागायच्या अगोदर मनोहर सोनावणे साहेबांकडे ॲज अ लायझनर म्हणून स्क्रुटिनीसाठी बसलेलो होतो.
त्यांचा सेवानिवृत्ती सन्मान समारंभ आता इथे रामकेंद्र येथे सुरू होत आहे.
मी याच्याकडे दिलीप संघवी म्हणून आर्किटेक्ट होते, त्यांच्याकडे मी डिझायनिंगमध्ये होतो.
मला विनंती आहे, आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या सर्वांच्या सन्मानासाठी आपण कृपया रामकेंद्रात उपस्थित राहावे.
एक असं पॉझिटिव्ह असेट होतं खरं म्हणजे आपल्या इंजिनिअरिंग सेक्शनला त्यांनी पहिल्यापासूनच कुठल्याही म्हणजे आउट ऑफ the way जाऊन सगळ्या ठिकाणी त्यांनी मदत केलेली आहे. आम्हाला जर एखादी गोष्ट आमची पर्सनलमध्ये काय विचारली झाली, या दोघांना आम्ही कुठे रस्त्यात अडवून रात्री अपरात्री फोन करा, ते आम्हाला नेहमी मार्गदर्शन करत गेले.
धन्यवाद.
त्यांच्याकडून आमची एखादी गोष्ट कुठली अडवली किंवा फाईल रिटर्न आली असं कधी झालेलं नाही. उलट ते स्वतःहून आम्हाला तिथून हिंट द्यायचे, साहेब हे हे गोष्ट पूर्तता करून टाका, मी पुढे पाठवतो म्हणून. ह्या दोघांचाही आम्हाला असंच हे झालेलं आहे. आणि आता हे देशमुख साहेब आहेत, यांनी तर नेहमी कमिशनर साहेब, HOD यांच्याच सगळ्या ड्युट्या केलेल्या आहेत. तर सुरुवातीपासून पदाधिकारी वगैरे या सगळ्यांच्या ड्युटी असल्यामुळे ते आम्ही जेव्हा वाशीला माझी पहिली पोस्टिंग होती आणि ते पदाधिकाऱ्यांकडे असायचे त्यावेळेस म्हणजे वेगळं वातावरण होतं की कुठलाही पदाधिकारी आले, सगळे इंजिनियर्स आणि वॉर्ड ऑफिसर त्यांच्यासमोर जाऊन बसायचे. त्यावेळेस हे आलेले दिसले की आम्हाला समोर लक्षात यायचं की यांच्याबरोबर कोणतरी पदाधिकारी आलेले आहेत. आणि यांचा मेन म्हणजे वाशी वॉर्डला या लोकांचा एक स्पेशल अड्डा होता. हे राजन जाधव हे आणि ते आपले हा या त्यांचा ते संध्याकाळी सगळं काम संपलं तरी हे येऊन आपापल्या गाड्या स्वच्छ करत त्या ठिकाणी ते कंटिन्युअस आपले त्यांच्या ते चाललेलं असायचं. म्हणजे त्यांच्यानी बघितलं की त्यांनी आपली गाडी मेंटेन करताना वगैरे त्यांनी कधीच असे कमीपणा मानलेली नाही. आजपर्यंत जो ज्या कामात आपण जे आपण काम हाती घेतो त्या कामामध्ये जसा कमीपणा त्यांनी त्यांची गाडी मी पाहिलं की त्यांच्या गाडीला कधी कुठे म्हणजे मी असं अडकलेली किंवा कुठं काय डॅमेज झालेली कधी काही बघितलेली नाही. आणि तिथली स्वच्छता वगैरे गाडीची वगैरे हे कायम त्यांनी ठेवलेले व्यवस्थित होते. त्यामुळे ज्याने त्याने आपापल्या कामामध्ये व्यवस्थित केलेलं आहे तर त्यांच्या तसंच त्यांच्या सगळ्या कुटुंबियांना आता ते घरी आल्यामुळे तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा आहे आणि तुमचं हार्दिक अभिनंदन पण आहे. तुम्ही यशस्वीरित्या आता इथून पुढच्या जीवनामध्ये पदार्पण करताय.
मनोहर सोनावणे यांच्याबद्दल म्हणू शकतो की एक असं राजबिंड व्यक्तिमत्व, म्हणजे एकदम असा धडाडीचा माणूस आणि एक ही कोमल व्यक्तिमत्व, एकदम हळव्या स्वभावाचे अशी दोन या व्यक्ती. हे तर आपले नेतेच, यांच्याबद्दल काय आता जास्त बोलायचं. आणि शरद पाटील तर आपला मित्रासारखाच होता. चांगल्या अकाउंट डिपार्टमेंटमध्ये त्यांनी खूप आपल्याला सहकार्य केलं. आणि साहेबांना, ड्रायव्हर साहेब, आपण तर सगळ्यांचं वाहनच चालवलं आहे, सगळ्यांना व्यवस्थित योग्य ठिकाणी पोहोचवलेलंच आहे चांगल्यापैकी. त्यामुळे सर्वांना मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो.
सेवेमधून विहित वयोमानानुसार निवृत्त होणारे, म्हणजे त्यांची सेवापूर्ती करून निवृत्त होणारे अतिरिक्त शहर अभियंता श्री संजय खताळ, कार्यकारी अभियंता मनोहर सोनवणे, लेखाधिकारी रमाकांत पाटील, शरद पाटील आणि वाहन चालक नितीन जाधव. हे महापालिकेच्या 30 वर्षापेक्षा जास्त सेवा झालेली आहे सगळ्यांची. 95 95, हा, म्हणजे ऑलमोस्ट 29, 29 आणि सोनवणे साहेबांनी तुमच्या ते जास्त झाले.
चलो.
33 आपलं 33च, 33च आपण सगळे एका बॅच.
सेम.
33 आणि मग हे दोघं 31.
3-4 महिने मागे.
हे पण हे जरी दोघं गावाले असले तरी हे महापालिकेच्या सेवेत तुम्ही जॉईन झाले ना, म्हणजे ग्रामपंचायतवाले नाही.
गावाला त्याच्या आधीचे आहेत.
हा, म्हणजे ते हा 95.
95.
हा, म्हणजे तुम्हाला 30 वर्ष झाली. सोनवणे साहेबांची 32 ते 32.5 वर्ष
32.5.
33.
एवढे. हा, ते सुरुवातीपासून आहे,
हा, हे पहिल्यापासून
हे 4-6 महिने आपले मागे पुढे होते.
पहिल्यापासून आहे, ते अगोदरपासून.
इलेक्शनच्या वेळेला.
हा.
92 पासून आहे पालिका चालू झाल्यापासून.
हा, ते आम्ही हा म्हणजे सुरुवातीपासून आहेत ते, त्यांना बघितलंय आपण.
हा, तेव्हाच कोणाच्या गाडीवर?
लोखंडे.
लोखंडे साहेबांच्या गाडीवर तेव्हापासून.
हो, अगोदर होते ना ते वसईकर आणि हे तुम्ही,
हा. हा,
पहिली ट्रॅक्स,
हा ते माहिती आहे सुरुवातीपासून
दोन्ही बॅच
पहिले
पहिली
जुने गँग.
पहिले होते.
ट्रॅक्स
हा, टॅक्सपासून ते होते. मी तुमचं इथंच आहे ना जवळ.
हो.
हा, ते पण साधारण
पहिला ड्युटी.
पालिकेमध्ये सेवा करून तुम्ही निवृत्त सगळे होतात. रमाकांत पाटील त्यांचं आणखी वैशिष्ट्य की ते नेते होते. आणि आता काय होतं की वय 58ला काही जास्त वय वाटत नाही, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना पुढं खूप स्कोप आहे, करायला पाहिजे. हे तर त्यांचे कलाकार आहे, गाणे म्हणणारे शौकीन, त्यामुळे तुमची हा इच्छा त्या आणि करत राहा, हे करणारच आहे, मुलाला घेऊन हे करणार आहेत काम.
ती इच्छा पूर्ण करणार आहोत. आणि त्यांनी टाकलंच ऑफिस.
हा, त्यांनी चालू केलेलं आहे, सगळ्यांनी करावं, तुम्ही पण करायला पाहिजे दोघांनी. आणि हे संपत नाही, पुढचे 10-15 वर्ष करू शकतो काम असे राहते, कारण एवढ्या आता वयोमान पण वाढलेलं आहे, त्यामुळे निवृत्त होणं म्हणजे फक्त महापालिकेच्या सेवामधनं बाहेर जाणं, बाकी बाहेर करावं प्रत्येकाने आपले आवडते छंद काम धंदा. आणि आरोग्य, सोनवणे साहेब त्यांना आरोग्याची थोडी जास्त काळजी घ्यावी तुम्ही.
घेत असतो आणि आपल्यासाठी इच्छा आहे असंच चांगलं
धैर्याने काम करायचं.
चालू असतं.
तुम्हा सगळ्यांना भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि तुमचं आरोग्यमय इथून पुढचं आयुष्य राहो. ते
सर्व अतिरिक्त शहर अभियंता, सर्व कार्यकारी अग्रणी झालेलं. आता इथून पुढं फार कठीण काळ असताना आपल्याला, कारण मॅनपॉवर कमी असेल, चांगली लोकं नसतील, नवीन भरती होईल, त्यांना शिकायला वेळ जाईल. त्याच्यामुळे निश्चितच सर्वांचीच आम्हाला खल जाणवणार आहे. आता ते शेवटी सृष्टीचा नियम आहे की वेळेत भरती झाली असत्या तर आपल्याला चांगले लोक, चांगले अधिकारी प्राप्त झाले असते. ते यापुढं आता महापालिकेने भरती काढलेली आहे, त्याच्यात थोडीफार आपलं हे कमी भरून निघू शकेल. मी सर्वांना, पाचही जणांना, त्यांच्या कुटुंबियांना त्यांचा पुढचा काळ चांगला जावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि कुणी मला वाटतं की घरात न बसता सर्वांनी ॲक्टिव्ह राहावं, व्यायाम करावा, काहीतरी काम बघावं किंवा इतर सामाजिक कार्य करावं आणि ॲक्टिव्ह राहावं, एवढी मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
माननीय शहर अभियंता श्री शारद पवार साहेब, अतिरिक्त शहर अभियंता अरविंद शिंदे साहेब, माझे मित्र अतिरिक्त शहर अभियंता खताळ साहेब आणि आजच्या या सर्वच माझे सहकारी बंधू आणि भगिनी मित्रांनो, हे मी गेल्या 3 वर्षापासून सर इथे या विभागात काम करत आहे आणि महापालिकेच्या सर्वच विभागात मी काम केलं आणि महत्त्वाच्या पदांवर काम केलं. ही संस्था आपली आहे आणि या संस्थेने आपल्याला भरभरून दिलेलं आहे.
तुम्ही कॅप म्हणून पण केलं की काम?
तर
वंचित आहे ना.
तर
हो, केले केले.
मी सर्व म्हणजे महापालिकेच्या उपायुक्त, कार्यकारी कार्य विशेष कार्य अधिकारी आणि उपायुक्त, मुख्य लेखा वित्त अधिकारी या म्हणजे ज्या की पोस्ट आहेत त्या सर परमेश्वर कृपेने मला काही काम करायला संधी भेटली. तर ह्या महापालिकेने आपल्याला सर्वांना भरभरून दिले. 50 कोटीचा जो बजेट होता तो आज 5,000 कोटीच्या वर गेलेला आहे आणि जिथे 200-300 लोक काम करत होते आज तिथे 3-3,500 कर्मचारी काम करत आहेत. परंतु येणाऱ्या कालावधीमध्ये सर जवळजवळ 400 ते 500 लोक आता रिटायरमेंटला आहेत आणि मग तर अनुभवाची गरज आहे. अनुभव नसेल तर कुठलीही कामं होणार. नवीन आली तरी सर इथे जे आपण सारखी जी टीम आहे त्यांना खालून काम करणं आणि आज आपण प्रत्यक्ष बघतो आता किती प्रेशर असतो आणि त्या प्रेशरमध्ये काम करणं एवढं इझी नाही आहे. आणि जनतेच्या सुद्धा अपेक्षा फार मोठ्या वाढलेल्या आहेत. आपण तर त्यांना म्हणजे इतर महाराष्ट्रातील इतर महानगरपालिकांची तुलना केली, शहरांची तुलना केली तर नवी मुंबई महापालिकेच्या ज्या सेवा आहेत त्याच्याशी कोणी कम्पेअर करू शकत नाही. आणि आपले कर्मचारी आपण सर्वांनी अनुभवलेले आहे. इथे शनिवार रविवार कुठल्याही परिस्थितीत सण सोडून सुद्धा आपले इथंच असू आपण आणि लोकांना सेवा देत असू, त्याच्यातून सुद्धा चुका होत असतीलच, पण त्या ग्रँटेड आहेत. तर आपण ह्या संस्थेसाठी सर्वांनी योगदान केलेलं आहे आणि आम्हाला संधी भेटली आणि आज आपण आमचा सर्वांचा सत्कार करत आहात, तर त्याबद्दल सर्वांचं आम्ही आभारी आहोत आणि असंच प्रेम ठेवावं. कुठे आवश्यकता असेल तर आम्ही आहोत सर.
घेऊ तुम्हाला.